श्री स्वामी समर्थ. हे बघा, देवपूजेसाठी मी फुलं सगळे गोळा करते आणि सम्राट पण खेळतोय. समर्थाला स्कूलमध्ये सोडून आले आणि आता आपला ब्लॉग चालू केलेला आहे. हे बघा, जाई जुई. तर गॅलरीमध्ये जाई जुईला खूप असे फुलं लागले होते, पण घेताच येत नव्हते खाली असल्यामुळं आणि झाड वरती गेले, वेल गेली त्याची वरती, त्यामुळं घेता येत नाही. जितकं जमा होते तितकी मी फुलं गोळा केलेली आहेत आणि सम्राटचं पूर्ण पूर्ण लक्ष आहे फुलावरती. हाय, इकडं बघ, इकडं बघा. आ जय बाप्पाला फुलं लागतात पिलू. आ गुड बॉय. आ ए पिलू, जय जय बाप्पा करू राजा. जय नाही करायचं तुला? आवडतं ना जय करायला? शंभू शंभू केला ना तू? शंभू शंभू केला ना? वा, कोण घातलं तुला शंभू शंभू आज? पप्पानी. चला, शंभू शंभू केलंय, जय बाप्पाकडू जय करू राजा. चल. आ हा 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 हा. हा, भला भला. तर फुलं तर सगळे माझे गोळा करून झालेले आहेत. घरातले दुसरेही कामं जे सकाळ सकाळी करायला पाहिजे होते ते मी सगळे केलेत. तर या ठिकाणी आता मी देव घेतलेले आहेत धुण्यासाठी. देव जे माझं देवपूजेचे ताट आहे, परत माझा कुंकाचा करंडा आहे, तो पण पितळाचाच आहे. तर या ठिकाणी म्हणलं चला आज आपण आता स्वच्छ करूया, परत देवपूजा करूया. तर आज मी धुते आहे भैया पावडरनं. तर मी अगोदर म्हणजे आपलं पारंपरिक पद्धतीनं किंवा पितांबरीनंच मी सगळे तांबे पितळेची भांडी स्वच्छ करायची आणि चांदीची भांडी म्हणजे कोलगेटनं करायची, छान निघतात म्हणून. पण आज मी भैया पावडर घेतलं आणि पूर्ण भांडी लागली स्वच्छ करायला.
तर महिन्यातून 2-3 वेळा तर देव म्हणजे एकादशीच्या अगोदर मी देव धुते. तर थोडंसं मी तिकडं माहेरी गेल्यामुळं माझं जशाल तसं काम पूर्ण राहिलं होतं. आणि थंडी पावसाचं वातावरण, गारवा आहे, गारव्यामध्ये तांब्याचे पितळेच्या भांड्याला जरी पाणी नाही लागलं तर ते थंड गारव्याने सुद्धा असे हिरवे काळे निळे त्यावर डाग पडतात. आणि थोडंसं लिंबू, पितांबरी किंवा दही, पंचामृत काही जरी घेऊन आपण घासायला सुरुवात केली तर छान निघतात. तर आता मी भैया पावडरनं छान असे सगळे मोठे भांडे अगोदर धुवून घेते आणि आपले देवाचे आहेत त्याला पण मी पूर्ण भैया पावडर लावून ठेवले, फक्त धुवायचं बाकी राहिलंय. तर आज मी पूर्ण डीपमध्ये नाही दाखवत, ब्लॉगमध्ये थोडंसं दाखवते, कारण ह्या अगोदर मी चॅनलवर व्हिडिओ टाकला आहे आणि खूप त्याला तुम्ही छान असा प्रतिसाद दिलेला आहे. पारंपरिक पद्धतीने जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही जाऊन बघू शकता. म्हणजे माझ्या चॅनलच्या व्हिडिओमध्ये जाऊन पॉप्युलरमध्ये जर टच केलं तर तिथे 1-2 नंबरलाच माझा तो व्हिडिओ येतो आणि तो भरपूर चाललेला होता माझा. जसं माझ्या आई आजी पारंपरिक पद्धतीनं तांबे पितळची भांडी धुतात तर ते मी त्यात दाखवले, त्यामुळे ह्या वर्षी परत मी तोच व्हिडिओ नाही बनवलेला. तर आपलं झटकीपट जे घराघरात वापरलं जातं, साधं आणि सोपं, पितांबरी, पंचामृत किंवा दही, लिंबू भिजवून लिंबू मीठ किंवा चिंच मीठ, भैया पावडर. हे भैया पावडर तर मला माहितीच नव्हतं आणि आमच्याकडं गावाकडं भेटत पण नव्हतं, पण आता मला भेटलं योगायोगानं, त्यामुळे म्हणलं त्यांनाच आपण स्वच्छ असे धुवून घेऊया. तर तेलकट जी भांडी होती ती मी अगोदर घासून घेणार आहे, म्हणजे जशी आरती ते, तर त्याला अगोदर घासून घ्यायचं आणि परत मग त्याला आपण भैया पावडरनं. तर हे देवपूजेचं जे गंगाळा आहे माझं तर जास्त घाण होतं, कारण हा दररोज भिजलं जातं देवपूजा करताना, त्यामुळं अगोदर त्याला वल्ल करून घेतलं, सगळीकडून लावून घेतलं. जास्त घाण नाही, फक्त त्यावर छोटे छोटे जे पाण्याचे टिपके पडतात तर ते तसेच त्यावरती वाळून बसतात आणि आपण किती जरी साध्या यानं घासलं तर निघत नाही. तर भैया पावडरनं छान निघतात. अगोदर मी फक्त बघितलं होतं असं असतं. तर देवपूजेसाठी जे देवपूजेचं साहित्य आहे त्याच्यासाठी मी स्पेशलच सगळं वापरते, म्हणजे ते घरात वापरत नाही. आणि मेन म्हणजे माझ्या घरात नॉनव्हेज कधीच नाही, कधीच म्हणजे कधीच नाही, आणि नॉनव्हेजचे भांडे पण नाही. फक्त प्रश्न राहिला कांद्या लसणाचा, तर ते असं गुरुवार एकादशी ह्या दिवशी मी ते आम्ही खात पण नाही एकादशीला कांदा लसूण, मी लसूण सोलत पण नाही, कांदा चिरत पण नाही, इथपर्यंत मी गोष्टी हे करते. जास्तीची आवड, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही करू शकता, आवडत नसेल तर नाही. पण इस्कॉनचं थोडंसं आम्ही करतो, त्यामुळे इस्कॉनमध्ये ते नसतं, त्यामुळे आम्ही नाही करत. तर छान असे देव धुवून.
तर आता मी करते देवपूजा. तर मी देवपूजा कशी केली ती तुम्हाला दाखवते. हे मला दिलेलं आहे आईनी, तर आज मी ह्याला म्हणजे वापरायला काढणार आहे. तर चला बघूया.
तर आता हे नवीनच आहे आणि मी आता याला कॅरीबॅग काढून म्हणजे धुतलं तर नाही, स्वच्छच होतं, त्यामध्ये मी कुंकू आणि हळद
हे बघा,
भरते. मला खूप आवडलं होतं आणि हे मला खूप दिवसापासून पाहिजे होतं आणि मी आवर्जून म्हणेन की मला जे पाहिजे ते मला भेटायला सुरुवात झाली आहे.
छान असं मी आता ह्यामध्ये हळदी कुंकू भरलेला आहे.
तर माझा खूप चांगला अनुभव आहे, अशी झालेली आहे. तर आपली देवपूजा पूर्ण झालेली आहे, तुम्ही बघू शकता. मला वरती जागा नाही पुरत, म्हणजे चौरंगावरच मी देवघर ठेवलंय.
आज आहे गुरुवार आणि मी केलेला आहे आज गुरुवारचा उपवास. तर हे बघा, हे मी अक्कलकोटला गेल्यानंतर आणलं होतं. श्री स्वामी समर्थ. हे घर स्वामीचं आहे, आम्ही स्वामींच्या घरात राहतो. तर आज गुरुवार दिवस आहे, त्यामुळं आज मी हे आपल्या दरवाजावर लावणार आहे. तर चला लावूया.
तर हे आहे माझी बैठक रूम म्हणजे हॉल, आणि हॉलचा दरवाजा आहे माझा पश्चिम दिशेला, पूर्व पश्चिम असं वास्तुशास्त्रानुसार. आणि छान अशी इथं गणपती पण आहे दरवाजावर, तुम्ही बघू शकता. आणि आता मी हे जी मी आणलं होतं अक्कलकोटहून, श्री स्वामी समर्थ हे स्वामीचं घर आहे आणि आम्ही स्वामींच्या घरात राहतो. तर खूप छान मला वाटलेलं होतं आणि फर्निचरला मॅच होईल असंच आणलं मी. तर लावताना माझं तोंड गंगराकीस होत होतं, म्हणजे उत्तर दक्षिण, त्यामुळे मी माझं तोंड खालतं वरतं केलं, म्हणजे पूर्व पश्चिम. आणि मग इथं मी हे लावून घेते. त्याला वरून थोडंसं दाबलं म्हणजे व्यवस्थित बसावं म्हणून गच्च बसवून घेतलं मी. जर कोणीही माझ्या दारात आलं, म्हणजे बाहेरला असो किंवा आम्ही घरचे, तर बाहेरून आले आले आम्हाला ते दिसणार की हे स्वामीचं घर आहे. तर खूप छान असं लागलेलं आहे. चला तुम्हाला मी दाखवते. दार सेफ्टी डोअर काढल्यानंतर हे अशा पद्धतीनं दिसतं. खाली गणपतीची मूर्ती आहे, त्यावर म्हणजे चित्र आहे, त्यामुळे मी ते वरती लावलं, खाली नाही लावलेलं.
हे बघा किती छान दिसतं. खूप दिवसापासून मला ते पाहिजे होतं, माझ्या मनात होतं कुठंतरी गेलं ना मी ते नक्की घेऊन येईन. आणि अचानक ते मला आईनं पाठवून दिलं. म्हणजे मला जे पाहिजे ते मला भेटायला लागलंय असं मला भरपूर वेळा अनुभव आला, एकदा दोनदा नाही. पण आज गुरुवार आहे आणि मी आज ते वापरायला काढलं म्हणून तुम्हाला सांगते. तर जे मला पाहिजे ते मला भेटायला सुरुवात झाली. खूप आनंदी आहे मी, नाही सांगू शकत तुम्हाला. हे बघा, सम्राट त्याच्या आंटीकडे बसलाय. हाय सम्राट.